चला मंडळी, आज तांदळाच्या पिठाचा नाश्ता बनवत आहे. एकच वाटी घेतलेला आहे मी तांदळाचं पीठ. ज्या वाटीने पीठ घेतलं त्या वाटीने अर्धी वाटी पाणी टाकायचं. आता कोथिंबीर, कस्तुरी मेथी, थोडीशी तीळ, अर्धा चमचा जिरं, कढीपत्ता बारीक कापून घेतला, चवीप्रमाणे मीठ. आता या पाण्यामध्ये पीठ टाकून आपल्याला याच्यामध्ये एक वाफ लावून घ्यायची. हे बघा, पाणी बराबर झालेलं. आता आपल्याला याच्यात बटाटा टाकायचा बॉईल करून सनी, त्याच्यासाठी आपल्याला एवढंच ओलावा पाहिजे. आता हे उतरून द्यायचं आहे आणि थंड करून घ्यायचं आहे. आता एका प्लेटमध्ये पीठ काढून घेऊया तांदळाचं. आणि आता बटाटा बॉईल करून घेतलेला आहे, किसणीने आपण किसून घेऊया. बटाटा किसून घेतलाय, आता याच्यातच मळून घेऊया. चला, याला पाण्याची गरज लागणार नाही. अगर तुम्हाला असं सुकं वाटायला लागलं तर थोडंसं थंड पाण्याचा हात लावा, मला गरज नाही पडणार आहे. चला आता मळून घेते. चला बघा, झालं मळून, पाणी लागलं नाहीये जरा पण, हे असं मळायचं आहे. आणि एक वाटी पिठाला एक मीडियम साईजचा बटाटा घ्यायचा आहे. चला आता लाटायला घेऊया. खालच्या बाजूने थोडंसं पीठ लावा आणि लाटून घेऊया. हे बघा, अशी मीडियम साईज लाटली आहे. आता आपण याच्याने मी हे लहान मुलांसाठी बनवते, त्याच्यासाठी तिखट नाही टाकलंय, तुम्ही टाका.